Audio Jungle.
नमस्कार, मी शर्वरी. सध्या लोकसभा सांगली मतदारसंघात फार जोरदार अशा घडामोडी घडत आहेत. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रातील राजकारणात कधी नव्हे ते इतक्या राजकीय उलथापालथ घडलेल्या आहेत. नगरच्या विखे पाटील आणि सोलापूरच्या मोहिते पाटील घराण्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून राज्यात राजकीय भूकंप घडवलाय. राज्याच्या प्रमुख राजकीय घराण्यांपैकी विखे पाटील आणि मोहिते पाटील घराण्यातील युवा नेत्यांनी बंड करून उमेदवारी मिळत नसल्याने भारतीय जनता पक्षात उडी घेऊन खळबळ माजवलेली आहे, आपण सगळेच जण पाहतोय. तर राज्यातील प्रमुख राजकीय घराण्यांमध्येच उल्लेख होणाऱ्या सांगलीतील पाटील कदम घराण्यातील युवा नेत्यांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी नाकारण्याच्या मुद्द्यावरून एकमेकाशी हुज्जत हुज्जत चालवली आहे. आणि आजही आपण पाहतोय की सांगली लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीवरून घोळ हा कायमच आहे. सांगलीतील जागा काँग्रेसकडे राहणार की स्वाभिमानीला सोडण्यात येणार याविषयी खल सुरू होते. अखेर त्या सर्वांवर पडदा पडत स्वाभिमानीकडे स्वाभिमानीला ही जागा सोडल्याचं बोललं जात आहे. एकूणच अजितराव घोरपडे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्या पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या नावाची जोरदारपणे आता चर्चा सुरू आहे. मात्र यातील अजितराव घोरपडे यांनी माघार घेतल्याचं वृत्त समजते, तर गोपीचंद पडळकर आणि दिलीप पाटील यांच्यामध्ये जोरदार चुरस असल्याचंही बोललं जाते. सांगलीची जागा स्वाभिमानीला सुटल्यास स्वाभिमानीची उमेदवारी जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिलीप तात्यांना जास्त मिळण्याची शक्यता आहे, कारण दिलीप तात्या पाटील हे सांगली सातारा स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी इच्छुक उमेदवार होते आणि ती जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला आली होती. मात्र राष्ट्रवादीनं दिलीप तात्या पाटील यांना ही उमेदवारी न देता शेखर गोरेंना ही उमेदवारी दिली आणि सांगलीत त्यावेळी जोरदारपणे धुसफूस देखील चालली होती. तेव्हा दिलीप तात्या पाटील हे नाराजही झालेले होते, जवळजवळ पक्ष सोडून जाण्याची भाषाही करत होते. या सर्व गोष्टींचा रुसवा करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादीकडून स्वाभिमानीकडून दिलीप तात्यांना ही जागा मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र काँग्रेसच्या या या सर्व गोष्टी आपण पाहता हा काँग्रेसचा एक प्रकारे पराभवच म्हणावे लागेल. स्वाभिमानीच्या माध्यमातून त्यांना लोकसभेवर पाठवण्याचे नेत्यांचे असे एक फार मोठे स्वप्न आहे आणि यातून दिलीप तात्यांना तिकीट मिळायची दाट शक्यता आहे, कारण कैलासवासी कैलासवासी राजाराम बापू यांच्यापासून दिलीप तात्या सक्रिय आहेत. राजकारणाचा त्यांना दांडगा अनुभव आहे. जिल्हा मध्यवर्ती मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून त्यांचा जिल्हाभर चांगला संपर्क आहे. अशा परिस्थितीत लोकसभेसाठी भाजप समोर तगडे आव्हान निर्माण करू शकतात ते दिलीप तात्या असं बोललं जात आहे. एकूणच गोपीचंद पडळकर यांनी देखील आपल्या समाजाच्या माध्यमातून एक उमदा तरुण तडफदार नेता आणि एक अभिनेता समोर आला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर गोपीचंद पडळकर यांनी आपला समाज एक गठ्ठा केलेला आहे आणि युवा वर्गात त्यांचं एक वलय वाढतंय. त्यामुळं नुसता धनगर समाजच नाही, इतर समाजही त्यांच्या बरोबरीने आहे. त्यामुळं दिलीप तात्या की गोपीचंद पडळकर असा फार मोठा प्रश्न या ठिकाणी सांगली मतदारसंघात पडलेला आहे. खासदार संजय पाटील यांच्यासारख्या मातब्बर अशा नेत्याला हरवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि एकूणच स्वाभिमानी एकत्र आलेले असताना नेमकं तिकिटाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार हे आपण पाहणार आहोत. Bureau report.